ते कसे किलो?
काय?
हे सगळे वडे, पापड, कुरडई, पापडे, शेवई.
कुरडई आहे ना, कुरडई 600 रुपये किलो आहे आणि हे खारवडे व सांडगे आहेत ना, सांडगे 250 रुपये किलो आणि हे खारवडे आहे बाजरीचे.
वडे? 250 रुपये? बर.
हां, हे 400 रुपये.
खारवडा?
ते ज्वारीचं ना?
हो.
ज्वारीचं आहे ना, हे 90 रुपये पॅकेट आहे, हे अर्धा किलो.
बरं, आणि
आणि ते नाचणीचे पापड आहेत ना, ते 300 रुपये किलो.
आजचा पहिला दिवस आहे, कसा प्रतिसाद मिळतो?
मिळालंय सकाळी थोडासा आहे आज, पण बऱ्यापैकी.
काय तुमचं नाव?
स्वाती सुनील मानमोडे.
कुठून आले?
वडगाव पीर.
ताई नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
आहे नवे रोहिणी.
कुठून आलेत?
ओतूर आयनेवाडी.
काय काय घेऊन आले?
उडीद पापड आहे, बिबडी आहे, तांदळाचे पापड आहेत.
उडीद पापड केवढ्याला? तांदळाचे पापड केवढ्याला?
उडीद पापड. उडीद पापड 300-350 रुपये किलो आहे. तांदळाचे पापड 350 रुपये किलो आहे. नाचणीचे पापड 400 रुपये किलो आहे. कलरच्या पापड्या पण 400 रुपये किलो आहे. पास्ता आहे, पुन्हा बॉबी आहे, बिबडी आहे.
बिबडी काय भाव?
बिबडी 400 रुपये किलो.
आजचा पहिला दिवस आहे.
हो.
प्रतिसाद कसा मिळतो?
पहिल्या दिवसाच्या मानाने प्रतिसाद चांगला आहे आणि तसंही जरा हायवेपासून जरा अंतर असल्यामुळं थोडा फरक आहे, कस्टमर जरा कमी वाटतं आहे. पण शनिवार आणि रविवार अजून पुढे आहेत, त्याच्यामुळं अजून सुट्टीचा दिवस असल्यामुळं.
पुढे खप होईल.
हो, अशी दरवर्षाची अनुभव आहे, दरवर्षी करतोय.
तुम्ही किती दरवर्षी येता?
हो, दरवर्षी होत आहेत, 3-4 वर्ष झाले. शनिवार आणि रविवारचा अनुभव आहे, कस्टमर चांगला होत आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोल.
कुठून आले चिक्की विकायला?
शिरूरवरून, पाबळ.
कुठल्या कुठल्या प्रकारची चिक्की?
शेंगदाणा, खोबरा, तीळ.
कशी किलो?
किलोवर नाही, पॅकेटवरती असतं सर.
बरं, चला, पॅकेट कसं किती याचं आहे, वजनाचं का सॅम्पल?
100 ग्रॅम. हे 100 ग्रॅमचं असतं, 40 रुपये.
बर.
हे तिळाचं बी 100 ग्रॅमचं आहे, 40 रुपये. आवळा कँडी पाव किलो 100 रुपये, गुळातली असते.
बर. आवळा काय भाव?
आवळा 400 रुपये किलो विकतो सर.
400 रुपये किलो.
हो.
शेंगदाणे?
शेंगदाणे 20 रुपये पॅकेट.
शेवई?
शेवई 60 रुपये पॅकेट.
तुम्ही कुठून आलात?
पाबळवरून, शिरूर पाबळ.
पाबळवरून. आजचा पहिला दिवस, काय सेल?
सेल भरपूर चांगला आहे सर.
चांगला आहे ना?
आजचा दिवस पहिला दिवस आहे म्हणला तर तरी बी चांगलाच आहे ना.
प्रतिसाद उत्तम. Thank you.
हो.
ताई नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय काय घेऊन आलात आज विकायला?
आज लाडू, चकली, शंकरपाळी, गोड, खारी, तिखट.
लाडू काय भाव?
लाडू 50 रुपये पावशेर, 200 रुपये किलो.
शंकरपाळी?
शंकरपाळी 250 रुपये किलो, गोडवाली आहे आणि तिखटवाली आणि खारी 200 रुपये किलो आहे.
चकली?
चकली भाजणीची 400 रुपये किलो आहे आणि याची तांदळाची 200 रुपये किलो आहे.
आजचा पहिला दिवस, प्रतिसाद कसा मिळतो?
चांगला आहे सर, चांगला आहे.
चांगला आहे. काय नाव तुमचं?
मंगल संतोष डवले.
कुठून आले?
राजुरी.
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 ताई नमस्कार. काय विक्रीला घेऊन आले?
मशरूम.
मसूर?
Mushroom, mushroom.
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 कसे किलो, पाव किलो, काय भाव?
200 ग्रामचा डबा 50 रुपयाला आहे. ड्राय 100 ग्राम 100 रुपयाला आहे आणि मशरूम पावडर आहे 50 ग्राम 60 रुपयाला.
डाळींचा काय भाव?
डाळींचा सेंद्रिय डाळ आहे ना, 90 रुपये किलो दिले. हरभरा वाळलेली.
हरभरा भाजी? वाळलेली भाजी कशी पाव किलो?
हो, वाळलेली हरभरा. ती पाव किलो नाही, 25 रुपये.
अच्छा, पॅकिंग केलं का?
हां हां.
हे धूप?
ही आयुर्वेदिक धूप आहे. परत सुगंधित गौरी आहे.
काय केवढ्याला ते?
हे 20 रुपये, 15 रुपयाला दिले आणि हे 25 रुपयाला. या सुगंधित गौरी 25 रुपयाला.
कुठून आले तुम्ही?
लांडेवाडी.
लांडेवाडी.
हो.
काय सेल होतो का आज?
अजून नाही, आता चालू आहे थोडं थोडं.
सो सो.
हां, थोडं.
ताई नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
स्नेहल विनायक वामन, काळवाडी.
कुठून आले?
काळवाडी.
काय घेऊन आलात?
सेंद्रिय हळद पावडर आहे आपली.
हां.
शेणखत वापरून पिकवले.
सेंद्रिय हळद पावडर आहे. कशावरनं ओळखायचं सेंद्रियच आहे?
सेंद्रिय क्वालिटी त्याची, रंग, रूप, हे त्याची चव.
नाही, हल्ली मार्केटमध्ये रंगरूपाला काय पण मिळतं ना.
त्याचं कुरकुमीन घटक आहे ना, तो योग्य प्रमाणात असेल ना तर ती हळद सेंद्रिय आहे.
ही सेंद्रियच आहे. कशी किलो?
आता 400 रुपये किलो आहे.
आजचा पहिला दिवस आहे, प्रतिसाद कसा मिळतो?
हो. प्रतिसाद चांगला आहे. लांबून लांबून लोक येत आहेत. प्रतिसाद चांगला आहे लोकांचा.
तुमचं नाव काय सांगितलं म्हणे?
Snehal Vinayak Vaman.
Thank you madam.
धन्यवाद.
मखाना म्हणजे नेमकं काय?
कमळाचं बी असतं ते.
ते कुठे मिळतं?
बिहारमध्ये त्याचं सर्वात जास्त प्रोडक्शन होतं.
आता लोकांना कमळ आज सध्या आवडत नाही.
हां, कमळाचं बी आवडतं ना पण. आणि त्याच्यात आपण फ्लेवर तयार करतो.
अच्छा, बी आवडतं. म्हणजे कमळाचं चिन्ह आवडत नाही असं म्हणायचं का?
आता त्यावर राजकारणाचा विषय झाला. एक टेस्ट करून बघा सर.
बरं.
याच्यात आपण फ्लेवर तयार केलेले आहेत. 6 फ्लेवर आहेत टोटल. आपण ऑनलाईन सगळीकडे आहेत. हा पेरी पेरी आहे, बार्बिक्यू आहे, हिमालयन सॉल्ट आहे, टँगी टोमॅटो आहे, मिंट आणि चीज चिली.
कधीपासून हे प्रॉडक्ट करता तुम्ही?
हे आम्हाला वर्ष झालं.
काय प्रतिसाद कसा ऑनलाईन?
ऑनलाईन प्रतिसाद मस्त आहे. आम्ही फ्लिपकार्टला, ॲमेझॉनला सगळीकडे आहे.
आजचा पहिला दिवस, सेल?
हो. सेल आहे, चालू झाले आता, हळूहळू होईल आता.
ताई, तुम्ही काय सांगाल, कसा आहे आजचा दिवस पहिला?
हो, छान आहेत.
तुम्ही काय विक्री करता?
मी पान मुखवास, पानापासून बनवलेला मुखवास आहे. जेवण केल्यानंतर पाचक रस तयार होतो. याच्यात ज्येष्ठमध्ये गुलकंद आहे, धना डाळ, बडीसोप, नागिरीची पानं, हरिपत्ती, पूर्ण आयुर्वेदिक आहे. ज्येष्ठमधाने घशाचे आजार बरे होतात, मुखशुद्धी होते. हरिपत्तीने बॅक्टेरिया हरिपत्तीने बीपीचा त्रास कमी होतो, अशा पद्धती. आणि हे पूर्ण ड्राय केलेलं, त्यामुळे वर्षभर टिकतं.
म्हणजे जेवल्यावर हे खाल्लंच पाहिजे.
जेवल्यावर खाल्लंच पाहिजे.
हे कुठे मिळतं?
हे जुन्नरमध्ये आलदरे छोटंसं गाव आहे, त्या गावामध्ये मी बनवते.
ताई, तुमचं नाव काय?
रमीला बाबासाहेब सर्जेने.
तुमचा मोबाईल नंबर?
9096994192.
Thank you.
असतंच ना, आम्हाला ऑर्डर असते.
असं काय नाही.
एवढं आहो घरी ऑर्डर आहे.
ताई नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. जयश्री विठ्ठल हाडवळे, मातोश्री महिला बचत गट.
काय विक्रीला घेऊन आलात?
करंजी आहे, दामटीचे लाडू आहेत, साजूक तुपातले आहेत, साधे आहेत, भाजणीची चकली आहे.
साजूक तुपातले.
हो, साजूक तुपातले आहेत. भाजणीची चकली शरीराला एकदम पौष्टिक असते अशी. <laughs> कारण की सध्याच्या मितीला ही गरज आहे आपल्यासारख्याला, कडधान्य वगैरे त्याच्यात असं.
आता तुम्ही म्हणाले साजूक तुपातले आहेत, साजूक तूप आणलं कुठून?
हो, साजूक तूप आणलं कुठून तर घरी गाया पण आहेत आमच्या, गावठी गाई पण आहे, त्याचं पण आम्ही तयार करतो.
अच्छा, तूप घरचं का विकत आणता?
विकत पण आणतो आणि घरचं पण वापरतो, नाही पुरलं तर.
आता विकतचं तूप साजूक आहे हे कसं कळणार?
हो, आता ऑलरेडी आमची राजुरी गावातच दूध डेअरी आहे, तिथं उपलब्ध होतं, म्हणजे आपल्याला ते कळतंच का ते कसं आहे, तरच आपण खरेदी करतो.
काय आजचा सेल?
आता सेल तसा पहिला दिवस असल्यामुळं काही एवढा रिस्पॉन्स नाही आहे, पण होईल अशी पुढची अपेक्षा वाटते.
किती दिवस हा व्यवसाय करता? किती दिवस हा व्यवसाय करता?
2 वर्ष झाली तसं करतोय लघु उद्योग, छोटासा घरगुती, म्हणजे दिवाळीत पण हे चालू असतं आणि
2 वर्षामधला प्रतिसाद कसा आहे?
खूप छान ह्यावेळेस दिवाळीला चांगला रिस्पॉन्स भेटलेला आहे.
एखाद्या ग्राहकाला जर घरी ऑर्डर द्यायची असेल तर तुम्हाला ऑर्डर, तुमचा नंबर मिळेल, नाव मिळेल?
ऑर्डर मी खूप घेतल्यात ह्या मिळेल ना.
तुमचं नाव काय आणि मोबाईल नंबर काय?
जयश्री विठ्ठल हाडवळे, मोबाईल नंबर 75 88 75 88 1
अरे नंबर पण पाठ नाही.
<laughs> 957989090965.
Thank you madam.
तो अस्सल कोल्हापुरी कांदा, तो अस्सल कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे. मिसळ, उसळ, तुमच्या व्हेज नॉन व्हेजच्या कुठलीही रस्सा भाजी किंवा सुक्या भाजीसाठी वापरता येतो. आणि राहिलं साहिलं तुम्ही तेल टाकून सुद्धा चटणी म्हणून खाऊ शकता. हा काळा मसाला आहे, सांगली स्पेशल आहे. यात खोबरं, कांदा, लसूण आणि निवडक 37 प्रकारचे खडे मसाले, धने आणि 4 प्रकारच्या मिरच्या आहेत. हा आपला गरम मसाला.
मसाला आहे. हा सुद्धा हा मिरच्या आणि धने आणि खडे मसाले. ह्याच्यात दोन प्रकारच्या मिरच्या आहेत, लवंगी आणि बेडगी. हा आपला मालवणी मसाला आहे. यात 32 प्रकारच्या मिरच्या आहेत, धने आहेत आणि खडे मसाले आहेत. हा मसाला रोजच्या रेग्युलर कुठल्याही व्हेज नॉनव्हेजच्या रस्सा भाजीसाठी वापरू शकता. हा गोडा मसाला आहे, हा पुलाव स्पेशल मसाला आहे. हिरव्या वाटणातल्या कुठल्याही भाज्या तुम्ही ह्याच्यात बनवू शकता, खूप छान होतात. आणि नावातच गोडा आहे, म्हणजे हा फक्त ह्याच्यात खडे मसाले आणि धने आणि खसखस वगैरे असं. हा सॅम्पल म्हणून प्रत्येक कस्टमरची सगळ्या मसाल्यावरती विश्वास बसत नाही, तर मग त्यांना सॅम्पल म्हणून काहीतरी पाहिजे असतं, म्हणून आपण ते छोटे पाऊच ठेवलं आहे. यातले मग कस्टमरला 60 रुपयात आपण हे पॅकेट देऊन कस्टमरला क्वालिटी समजते, त्याच्यानंतर कस्टमर कुठला मसाला हवाय तो मागवतो.
एखाद्याला घरून ऑर्डर द्यायची असेल तर?
तर आपण कुरिअर देतो.
कुरिअरने पाठवतो.
भारतभर कुरिअर सुविधा उपलब्ध आहे. आपले मसाले
कुरिअरसाठी संपर्क कुठे करायचा?
9503651165 हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
डायरेक्ट सरपंचांना फोन करायचा.
आपले <laughs>
ताई नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज नारायणगावच्या KVKच्या या शिबिरामध्ये आपण विक्रीला काय काय आणलंय?
हो, आपल्याकडं खलासणी आहे, लाल तिखट आहे, हे पारंपरिक पदार्थ आहे हा एक बिबडी म्हणून. याच्यामध्ये बाजरी, परत मटकी, लसणाची पात आणि हे खसखस, परत तीळ, लसूण, हिरवी मिरची.
बिबडी बनवली कधी?
आता बनवली.
तिचं लाईफ किती?
वर्षभर टिकते बिबडी.
वर्षभर टिकते. अच्छा.
हो, वर्षभर टिकते. आणि कुरडई आहे, गव्हाची शेवई पण पारंपरिक पद्धतीने बनवली आहे आपण. घरी गव्हाला पाणी लावून सोजी काढून अशा पद्धतीने बनवलेली आहे गव्हाची शेवई. प्लस हे नाचणीचे पापड आहेत, कुरडई आहे आणि मसाले तर आहेतच सगळे. आणि परत ऑनलाईन शॉपिंगचं माझं हे कपड्यांचं पण दालन आहे, त्याच्यामध्ये कलमकारीचं सगळ्या वस्तू आहेत.
तर एवढं सगळं घरचं पाहून हा व्यवसाय कसा सांभाळता?
काही नाही, घरच्यांची पण साथ आहे, घरचे मदत करतात, त्याच्यामुळं हे चांगलं पॉसिबल होतंय.
आता हा तुमचा व्हिडिओ पाहून जर काहींनी ऑर्डर केली बा आम्हाला पाहिजे माल ऑनलाईन,
आहे ना, माझं हे कार्ड आहे, ह्या कार्डवरती कॉन्टॅक्ट कर.
तुमचं नाव काय, नंबर काय?
माझं नाव प्रमिला निलेश पाटे, माझा नंबर आहे 9096494726. या नंबरवर ऑर्डर दिली तर घरगुती तुम्हाला सेवा उपलब्ध होईल. कुरिअरची पण सेवा भारतभर उपलब्ध आहे आपल्या.
तुम्ही आता जे पदार्थ विक्री करताय, एखादा पदार्थ खराब निघाला, त्याला वास आला किंवा असं काहीतरी उपयुक्त झाला नाही तर बदलून देणार?
हां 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 नाही, बदलून द्यायचा विषयच येत नाही, कारण प्रोडक्टच आपले सगळे ताजे असतात. आपण खराब प्रोडक्ट कस्टमरला देतच नाही.
स्वतः बनवता का बनवून घेता?
नाही नाही, सगळे प्रोडक्ट आपण स्वतः बनवतो, त्याच्यामुळे खात्रीशीर देऊ शकतो आपण, खराब होण्याचा प्रश्नच नाही. आणि हे सगळे जे प्रोडक्ट आहेत हे वर्षभर टिकणारे प्रोडक्ट आहे.
लोकांनी हे सगळं तुमच्याकडनंच का घ्यावं?
माझ्याकडून का घ्यावं? कारण माझ्या प्रोडक्टला क्वालिटी आहे आणि ती क्वालिटी लॅब टेस्टिंग आहे, त्याच्यामुळं चांगलंच आहे.
यार मित्र काय है? क्या बना है?
लोणचा आहे काका, लोणचा.
लोणचा काका, कोणचा कोणचा?
सगळे आयटम आहे, आंबा, मिरची, लसण, कैरी, गाजर, मूली सब आहे.
कुठून आले विक्री करायला?
राजस्थान, उदयपूर.
राजस्थान.
उदयपूर, उदयपूर.
आंब्याचं लोणचं कुठलं आहे?
हे आंबेचा लोणचं आहे.
काय भाव?
60ला पाव किलो, 100ला अर्धा किलो.
हे कुठलं लोणचं?
माईनमुडा लोणचा.
कसं पाव किलो?
60ला.
हे कुठलं?
हे 100ला. मिरची का आएगा पाव किलो. मिर्च हे मिक्स है, सगळे मिक्स. हे बुलेट मिर्ची का आएगा. हे डब्बू मिर्ची.
कसं पाव किलो?
100.
100 रुपये. आजचा पहिला दिवस, काय सेल कसा होतोय?
आज अभी ओपनिंग है, बोनी की है 100 का.
अभी ओपनिंग है, बोनी हुआ की नहीं?
हाँ, 100 का बोनी की है बस.
100 रुपये.
औषध नाही साहेब, काय औषधी आयुर्वेदिक.
काय
बिदियारी कंद.
त्याचा काय फायदा?
फायदा गॅस पित्तसाठी.
हे मुळ्या कसल्या?
अश्वगंधा, अश्वगंधा.
त्याचा काय फायदा?
शक्तीसाठी, शक्तिवर्धक. हे नागरमोथा.
त्याचा काय आरोग्याला फायदा?
केसांसाठी.
केस काळे होतात, केस गळती होत नाही,
केसा येतात. हा, त्याच्यासाठी. ह्याला म्हणते कुलंजन. कुलंजन गचकरा नायटेसाठी. सोनामुखी. हिरडा.
त्याचा उपयोग काय?
हिरडा लेकरांना घासून पाजतेत ना. हे सगळं आयुर्वेदिक औषध आहे.
किती वर्ष व्यवसाय करता?
हे पूर्वीपासून, आमच्या बाप दादापासून.
तुमचं गाव कुठलं?
श्रीरामपूर.
श्रीरामपूर.
हो, नगर जिल्हा.
महाराष्ट्राभर फिरता का?
हा, पूर्ण महाराष्ट्रामध्ये.
तुमचं नाव काय?
माझं नाव Krishna Sadmake.
Mobile number?
Mobile number 9420272642.
जर एखाद्याने हे खरेदी केलं, त्याला जर गुण आला नाही तर काय?
हो. हो. गुण नाही आला तर दुसरं औषध कोरियरमध्ये पाठवत असतो आम्ही.
आणि दुसऱ्या औषधाचा गुण नाही आला तर?
नाही, येते ना, गुण येते.
गुण येतोच.
100 माणसामध्ये 10 माणसाला नाही येत. आयुर्वेदिक असतो, आईचं दूध असते, असं झाडचं दूध असते. हे पूर्वी लक्ष्मणला बाण लागला होता, तो डॉक्टर आले नव्हते, आयुर्वेदिकच होता. बरोबर आहे साहेब. हे आम्ही आयुर्वेदिक व्यवसाय पूर्वीपासून आम्ही करतो, ह्याला सोडून नाही दिले. आपला आयुर्वेदिक.
आजचा पहिला दिवस आहे, काय सेल?
हा सेल आता तो चालू झाला, थोडाफार चालू आहे.
इथं व्यवस्था चांगली आहे ना? काही गैरसोय नाही?
हा, चांगले. नाही नाही, चांगले चांगले.
चालेल.
शेलार, शेलार.
कुठून आले?
नगर केडगाव, नगर केडगाव.
नगर केडगाव. कुठल्या कुठल्या प्रकारची चिक्की?
शेंगदाणा अख्खा आहे, शेंगदाणा क्रश आहे, खोबरा आहे, राजगिरा.
कधी बनवलेली आहे?
काल.
काल बनवले.
निघायच्या अगोदर.
आजचा पहिला दिवस, प्रतिसाद कसा मिळतो?
बरं आहे, सुरुवात आहे.
वाढेल अजून.
शॅम्पल वापरून बघा मालवणी मसाल्याचा.
मित्र, काय नाव?
माझं संदीप जाधव.
गाव कुठलं?
राजूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
काय काय घेऊन आले तुम्ही ते?
आम्ही ह्यो गरम मसाला आहे.
गरम मसाला.
ह्यो बिर्याणी मसाला आहे, हा काळा मसाला आहे, हा मालवणी मसाला आहे, तो करी मसाला आहे, हा हिरवा गोडा मसाला आहे, ही हळद पावडर आहे, ही मिरची पावडर आहे, हा ही सुरकणी म्हणून आहे.
आता काय रेडीमेड घेऊन विक्री करता का?
नाही नाही, सर्व घरगुती बनवतो आम्ही.
घरी बनवता?
मॅन्युफॅक्चरिंग राजूरमध्ये आहे आमची. घरी बनवतो हे आता आमचे आजी बीजी सर्व हेच करायची.
किती वर्ष हा व्यवसाय करता? आजी विक्री करायची. प्रतिसाद कसा मिळतो?
आता हे पहिल्यांदाच लावेले आम्ही इथं.
हा मसाला ओरिजिनल कसा ओळखायचा?
डायरेक्ट हे काय हे करेल ना, उघडे ठेवले.
एखाद्या कस्टमरने 1 किलो नेला आणि त्याला नंतर तो डुप्लिकेट लागला तर त्याच्यामध्ये काय मिक्स लागला, क्वालिटी चांगली नसेल तर काय?
काहीच नाही त्याची. कॉन्टॅक्ट नंबर ते पॉम्पलेट पूर्णपणे माहिती दिलेली ना.
काय
तुमच्याकडे कॉन्टॅक्ट नंबर आहे, या हँडवेलवर पूर्ण माहिती तुम्हाला भेटते. शिवाय सॅम्पल पीस भेटतो. आधी तुम्ही हा सॅम्पल पीस वापरून बघायचा आणि
समजा सॅम्पलमध्ये तुम्ही चांगला भरलाय आणि विक्री करताना त्याच्यामध्ये काही मिक्स असेल, काही मान्य, परंतु तुम्ही आता तयार करून आणलेला आहे, त्याच्यामध्ये जर काही डुप्लिकेट निघालं किंवा क्वालिटी जर नसेल,
तुमच्या समोर सॅम्पल भरतो. हां, कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस तू कधीही फेल जाणार नाही. तुम्ही कधीही कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेसला तिथे यायचं.
एखाद्या ग्राहकाला चुकीचा अनुभव आला तर तुम्ही बदलून देणार?
हो, नक्कीच. पण शक्यतो येणारच नाही ही गॅरंटी आहे. आणि जर आलाच तर कॉन्टॅक्ट नंबर आणि जो ॲड्रेस दिला आहे तो खरा आहे. कधीही एनी टाईम तिथे येऊन तुम्ही त्याच्यावर चेक करू शकता.
किती वर्ष हा व्यवसाय करता?
हा व्यवसाय आमच्या पूर्वजांपासून आलेला आहे, म्हणजे आमच्या आजीपासून आलेला आहे. पण आता थोडं पुढे येऊन आम्ही म्हणजे बचत गटामार्फत थोडासा मोठा करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळं.
बचत गटाचं नाव काय तुमचं?
हरिओम मसाले.
आजचा पहिला दिवस, प्रतिसाद कसा मिळतो?
छान आहे.
ठेवण्यासाठी छोटा तंदूर म्हणतो आपण, मिनी तंदूर. कुठलेही पदार्थ जसं नॅचरल चुलीवरती भाजतो आपण त्याप्रमाणे याच्यावर भाजायला तळायला कामाला आहेत. भरीत भाजायला, वांगी भाजायला, कांदे भाजायला, पापड भाजायला, पोळ्या भाजायला, भाकरी भाजायला, मटण भाजायला, मच्छी भाजायला, चिकन भाजायला कामाला.
एखादं सॅम्पल काय?
ह्याच्यावरती तुम्हाला भाजायचं असेल भाजायला येतं, तळायचं असेल तळायला येतं. तळण्यासाठी तुम्हाला काय भांडभर तेल घ्यायची गरज नाही. आपल्या घरातला कुठलाही पापड घ्या, पापडाला एका बोटाने दोन्ही साईडला तेल लावायचं.
तेल लावलं, तेलामध्ये तूप लावलं, तुपामध्ये तळलेला पापड तयार होईल. आजकाल जास्ती तेल खाणं पण हानिकारक आहे सर. कमी तेलामध्ये, कमी गॅसमध्ये, कमी वेळामध्ये हा तळलेला पापड तयार होईल. जाळेवरती वांग्याचे भरीत, मकाचं कणीस, कांदा, पापड, फुलका, चपाती, कडक रोटी, मटण आहे, मच्छी आहे, चिकन आहे, पनीर आहे. जसं नॅचरल चुलीवरती आपण बनवून खातो त्याप्रमाणे या जाळेवरती बनवतायत. पापड टेस्ट केला की तळलेलं.
धन्यवाद.
कौन सा? एकच रेट, तीखा नहीं है, तीखा कम है।
वो कुठल्या कुठल्या प्रकारचं लोणचं आहे?
ले लो, बच्चे लोग भी खाएंगे, सब लोग।
भाई साहब सुनो ना, उसका नाम बोलो ना.
हाँ सर, राजस्थान अचार है सर.
नहीं, इसका पूछो ना कि बोलो ना क्या क्या है, ये क्या है, ये क्या है, वो क्या है.
हाँ, एक मिनट, एक मिनट। ये छुंदा मीठा है, ये गुड़ कैरी और आम मिक्स आएगा, खजूर आम मिक्स आएगा, ये गुड़ कैरी आएगा, ये ताज़ा बन के आता है।
अच्छा, कभी बनाया? ताजा बनाया?
हाँ,
मैंगो कहाँ से लाए, कैरी कहाँ से लाए?
कैरी भर के रखना पड़ता है सर.
अच्छा, ये मिरची क्या भाव?
मिरची 100 रुपये पावशेर, कुठला पण घ्या सगळे.
कुठलंही घ्या, 100 रुपये पावशेर. करा करा, व्यायाम करा यार. कसं काय एक्सपिरियन्स आहे पत्रकार मंडळी?
हे एकदम छान वाटतंय. पूर्ण पाठीची मसाज होती याच्याने, फिजिओथेरपी.
काय फिलिंग काय होते?
पाटणीच्या एकदम नसा मोकळा होता आता,
पाठण मोकळे होते.
पाठा मोकळी होती.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.